करतो. गेल्या दहा वर्षापासून आपल्या महाविद्यालयामध्ये स्पंदन ही राज्यस्तरीय आंतरमहाविद्यालयीन वक्तृत्व स्पर्धा सुरू आहे. वक्तृत्वाच्या क्षेत्रामध्ये जे विद्यार्थी वेगवेगळ्या महाविद्यालयामध्ये राज्यभरामध्ये पारंगत आहेत, त्या विद्यार्थ्यांकरिता एक वक्तृत्वाची संधी, एक विचारपीठ त्यांना उपलब्ध करून द्यावं या उद्देशाने या वक्तृत्व स्पर्धेची सुरुवात झालेली आहे. ज्या अनेक कला, आपण असं म्हणतो की चौदा विद्या आणि चौसष्ट कला या असतात, त्यापैकी वक्तृत्व ही एक कला आहे. बोलता सगळ्यांनाच येते, पण सगळ्यांनाच वक्तृत्व चांगल्या पद्धतीचं वक्तृत्व जे स्पर्धेमध्ये विशेषतः स्पर्धा करता येईल अशा प्रकारचं वक्तृत्व ज्यांना येते अशा व्यक्तींसाठी ही स्पर्धा आपण आयोजित करीत असतो. सुरुवातीला या वक्तृत्व स्पर्धेकरिता आपल्याच महाविद्यालयातील एक माजी विद्यार्थी दरवर्षी आपल्याला बक्षिसाची रक्कम स्पॉन्सर करायचा आणि त्या पैशातनं ती स्पर्धा आपण चालवली. त्यानंतर मागील वर्षापासून या स्पर्धेचं जे दायित्व आहे ते ॲडव्होकेट श्रीनिवासजी खोत यांनी श्री स्वर्गीय अंबादास पंत पांडुरंग खोत यांच्या स्मृतिप्रित्यर्थ यापुढे ही स्पर्धा चालू ठेवण्याचं दायित्व त्यांनी स्वीकारलेलं आहे. आणि म्हणून मागच्या वर्षीपासून या स्पर्धेचं नाव आपण फक्त स्पंदन न ठेवता स्वर्गीय अंबादास पंत पांडुरंग खोत स्मृती स्पंदन राज्यस्तरीय आंतर महाविद्यालयीन वक्तृत्व स्पर्धा असं हे नाव आपण केलेलं आहे. ज्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ ही स्पर्धा चालवली जात आहे त्यांना त्यांनी आयुष्यभर वक्तृत्व असणाऱ्या विद्यार्थ्यांचं कौतुक केलं. विद्यार्थ्यांजवळ वक्तृत्व कला असली पाहिजे, त्यांना चांगल्या पद्धतीचं वेगवेगळ्या विषयावर बोलता आलं पाहिजे, प्रभावीपणे बोलता आलं पाहिजे आणि त्यांचं बोललेलं इतरांना ऐकता आलं पाहिजे. कारण आपल्याला चांगला वक्ता तेव्हाच होता येतं जेव्हा आपण चांगलं चांगला श्रोता बनतो.
म्हणून आपण इतर विद्यार्थी किंवा महाविद्यालयातील विद्यार्थी यांना चांगला श्रोता बनता यावं आणि त्यांची पुढे वक्त्याकडे वाटचाल त्या माध्यमातून व्हावी याकरिता ही स्पर्धा आपण मागील वर्षीपासून पुन्हा एकदा नव्याने सुरू केलेली आहे. आजच्या या उद्घाटकीय समारंभामध्ये लाभ अध्यक्ष म्हणून लाभलेल्या आपल्या शिक्षण प्रसारक मंडळाच्या अध्यक्षा डॉक्टर ताराताई हातवळणे, उद्घाटक म्हणून लाभलेले ॲडव्होकेट श्रीनिवासजी खोत साहेब, त्यानंतर श्री पुरुषोत्तमजी खोत साहेब, त्यानंतर आज आपल्याला परीक्षक म्हणून लाभलेले आमचे मित्र प्राध्यापक डॉक्टर राहुल सुडके सर आणि दुसऱ्या परीक्षक म्हणून आपल्याला लाभलेल्या सौ मोहिनी मोडक मॅडम, त्यांचाही आपला जुना परिचय आहेच. आपल्याला वेळोवेळी वेगवेगळ्या कार्यक्रमांमध्ये त्या सहकार्य करत आलेल्या आहेत. आजही अत्यंत पारदर्शकतेने आलेल्या सर्व स्पर्धकांचं परीक्षण हे दोन्ही परीक्षक आपल्याला करून देणार आहेत. तर आपल्या मध्ये जास्त वेळ न घेता मी आपल्या सगळ्यांचं, त्याचबरोबर या ठिकाणी जे स्पर्धक संपूर्ण महाराष्ट्रातून वेगवेगळ्या जिल्ह्यातून अमरावती, अकोला, बुलढाणा, यवतमाळ आणि वाशिम या पाचही जिल्ह्यातून विशेष करून जास्त स्पर्धक या ठिकाणी आलेले आहेत, त्या सगळ्यांचं मी मनपूर्वक स्वागत करतो आणि तुम्हाला एक आश्वासन देतो की ही जी स्पर्धा आहे ही अत्यंत पारदर्शकतेने होईल, कुठल्याही प्रकारचं ट्रान्सपरन्सी भंग होणार नाही आणि कुठेही पार्शिलिटी वगैरे हा भाग या ठिकाणी होणार नाही, ही शाश्वती तुम्हाला देतो. तुम्ही या ठिकाणी आलात, पुनश्च आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आणि थांबतो. धन्यवाद.
महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर साबू सर यांनी करावे अशी मी सरांना विनंती करते. धन्यवाद सर. आजच्या कार्यक्रमाचे संयोजक माननीय ॲडव्होकेट श्री श्रीनिवासजी खोत सर यांचे स्वागत प्राध्यापक डॉक्टर नागरे सर यांनी करावे अशी मी सरांना विनंती करते. धन्यवाद सर. यानंतर आमच्या महाविद्यालयाचे प्राचार्य माननीय डॉक्टर साबू सर यांचे स्वागत प्राध्यापक डॉक्टर कावडे सर करतील अशी येस. आपल्याला परीक्षक म्हणून लाभलेले डॉक्टर राहुल सुडके सर यांचे स्वागत. आपल्याला लाभलेले श्री पुरुषोत्तमजी खोत सर यांचे स्वागत डॉक्टर प्रसन्न पांडे सर करतील अशी मी त्यांना विनंती करते. धन्यवाद सर. आपल्याला परीक्षक म्हणून लाभलेले प्राध्यापक डॉक्टर राहुल सुडके सर यांचे स्वागत प्राध्यापक डॉक्टर नागरे सर यांनी करावे अशी मी त्यांना विनंती करते. धन्यवाद सर. तसेच आपल्याला परीक्षक म्हणून लाभलेल्या सौ मोहिनी मोडक मॅडम यांचे स्वागत डॉक्टर सरप मॅडम यांनी करावे अशी मी त्यांना विनंती करते. धन्यवाद मॅडम. मी माननीय अध्यक्षा डॉक्टर ताराताई हातवळणे यांना विनंती करते की त्यांनी स्पर्धेचे उद्घाटन झाले आहे अशी घोषणा करावी.
आज आयोजित केलेल्या या स्वर्गीय अंबादास खोत वक्तृत्व स्पर्धेचे उद्घाटन झाले आहे असे मी जाहीर करते.
यानंतर आज या ठिकाणी आलेले जे स्पर्धक आहेत त्यांच्यासाठी काही सूचना आहेत, त्या देण्यापूर्वी मी मान्यवरांना विनंती करतो त्यांनी कृपया समोर येऊन बसावं. परीक्षकांनी आपले आपलं स्थान ग्रहण करावं. स्पर्धेच्या संदर्भातल्या सूचना परीक्षक देतील अशी मी त्यांना विनंती करतो.
वक्तृत्व स्पर्धेसाठी जमलेले आयोजक, मान्यवर आणि विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या स्पर्धेमध्ये ज्या सूचनांचं पालन विद्यार्थ्यांना म्हणजे स्पर्धकांना करायचं आहे ते थोडक्यात मी या ठिकाणी तुमच्यासमोर वाचून दाखवतो. तर त्या सूचनांचं पालन सर्व स्पर्धकांनी करावं, म्हणजे जेणेकरून ते स्पर्धक आम्हाला बाद करण्याची वेळ येणार नाही. त्यासाठी सर्व स्पर्धकांनी काळजीपूर्वक सर्व स्पर्धा अटींचं व नियमांचं पालन करावं आणि ऐकून घ्यावं. या स्पर्धेमध्ये महाराष्ट्र राज्यातील सर्व वरिष्ठ महाविद्यालयाचे पदवी आणि पदव्युत्तर शिक्षण घेणारे अभियांत्रिकी, वैद्यकीय आणि विधी महाविद्यालयात शिक्षण घेणारे विद्यार्थी सहभाग घेण्यास पात्र आहेत. प्रत्येक महाविद्यालयाने एक स्पर्धक पाठवायचा होता, तो पाठवला असेलच. स्पर्धक आपले विचार मराठी, हिंदी, इंग्रजी भाषेमधून व एका विषयावरच मांडू शकेल. जे दिलेले विषय आहेत त्यापैकी एकाच विषयावरती स्पर्धक बोलेल. प्रत्येक स्पर्धकाला नियोजित विषयावर बोलण्यासाठी सात प्लस दोन, सात अधिक दोन इतका वेळ दिलेला आहे, म्हणजे एकूण नऊ मिनिटं तो स्पर्धक बोलू शकतो. प्रवेश फी अर्थातच तुम्ही भरलेली आहे. स्पर्धेची प्रवेशिका महाविद्यालयांनी त्यांच्या लेटर हे पण झालेलंच आहे. यासाठी जे स्पर्धक आहेत त्यांनी त्यांना परीक्षकांचा नियम हा परीक्षेचा जो निर्णय आहे परीक्षकांचा तो अंतिम राहील, यामध्ये कुठलाही वाद करता येणार नाही. स्पर्धकाचा जो प्रवास खर्च आहे तो केलेलाच आहे त्यांनी. आयोजन समितीने स्पर्धा आयोजनासंदर्भात घेतलेले निर्णय अंतिम व स्पर्धकांना बंधनकारक राहतील. सर्व अधिकार आयोजन समितीकडे राखीव असतील. सर्व स्पर्धकांनी स्पर्धकास प्रमाणपत्र निश्चितच देण्यात येतील. स्पर्धकांनी स्पर्धा सुरू होण्यापूर्वी एक तास आलेले आहोतच आपण. आता हे सर्व मी वाचून दाखवतो म्हणून थोडंसं जे अनावश्यक आहे ते पण वाचलं जात आहे.
जनरल काही सूचना द्या.
हो,
नाही, स्पर्धकांनी कोड कोड क्रमांक सांगावा.
तर हो, स्पर्धक ज्या वेळेला येईल त्यांनी त्याचं नाव आणि त्यांचं महाविद्यालयाचं नाव या ठिकाणी सांगायचं नाही आहे. त्यांनी फक्त त्याला दिलेला जो स्पर्धका स्पर्धक कोड आहे तो या ठिकाणी सांगायचा आहे. त्याचा त्याच्या मागचा उद्देश असा आहे की आम्हाला परीक्षण करताना त्या महाविद्यालयाचं किंवा त्या विद्यार्थ्याचं नाव माहीत असू नये, जेणेकरून आमच्याकडे जे त्याला आम्ही त्याला एकाच दृष्टिकोनातून पाहू, ते म्हणजे स्पर्धक. त्याची आयडेंटिटी या ठिकाणी आम्हाला माहिती असणार नाही, दोन्ही परीक्षकांना आम्हाला कुठलीही त्याची आयडेंटिटी माहीत असणार नाही, जेणेकरून आम्ही परीक्षण अधिक चांगल्या पद्धतीने आणि अतिशय प्रभावीपणे करू शकू. आणि बोलत असताना विद्यार्थ्यांनी अतिशय सुस-, सुस्पष्ट अशा आवाजामध्ये स्पष्ट उल्लेख करावा, जेणेकरून आमच्यापर्यंत येणारे त्याचे जे विचार आहेत, त्याच्या ज्या भावना आहेत, हे चांगल्या पद्धतीने पोहोचतील आणि तो त्याचं परीक्षण करण्यास आम्हाला सोयीचं होईल. धन्यवाद.
सुगंध बहती है, जहां अनेकों दिव्य चरित्रों ने जन्म लिया है, जहां दया सबसे बड़ा धर्म है और जहां के नागरिकों में ज्ञान के प्रति उत्कट कौतूहल है, ऐसी मेरी मातृभूमि को मैं वंदन करती हूँ. इस मांगल्यमय सभागार में उपस्थित गणमान्य परीक्षक एवं प्रबुद्ध श्रोताओं, आप सभी को प्रणाम निवेदन करते हुए मैं सांकेतांक क्रमांक एक शून्य एक उपस्थित हूँ एक ऐसे विषय पर अपनी अभिव्यक्ति प्रस्तुत करने हेतु जो इस देश के हर कोने, हर सपने, हर दिल से जुड़ा हुआ है, जो विषय विषय इस देश का भाग्य विधाता है. अभिव्यक्ति का विषय है राष्ट्र प्रेम का दिया अगर हृदय में जलाया जाए तो. भारत भारत की परिकल्पना उस विशाल वटवृक्ष के समान है जिसकी जड़ें हैं पुरातन संस्कृति, जिसका तना है लोकतांत्रिक मूल्य, जिसकी शाखाएं है भारत का हर क्षेत्र में होता विस्तार और जिसकी पत्तियां हैं हम भारत के नागरिक. इसे सींचना होगा निष्ठा से, इसमें डालनी होगी राष्ट्र प्रेम की खाद, तब जाकर मिलेगा विकसित विश्वगुरु वंदनीय भारत. भारत एक ऐसा देश जिसने विश्व को सत्य और अहिंसा का पाठ पढ़ाया, जिसकी सभ्यता को गंगा, यमुना और सरस्वती ने सींचा, जिसका वर्णन करते हुए गुरुदेव रविंद्रनाथ टागोर ने कहा, रत्नाकर धौतपादम हिमालय किरीटिनीम ब्रह्मराज श्री रत्नाढ्याम वंदे भारत मातम. ये भारत माता है जिसकी एक दो तीन नहीं अनेक संतानों ने इसे पूजा है और समय आने पर इसे अपने रक्त का अभिषेक और शीश का भोग लगाया है. किंतु आज आज इस भारत माता की संतानें कहीं ना कहीं इसके प्रति भावना शून्य हो रही है. युवा देश से पलायन कर रहे हैं और विश्व का युवा सूर्य भारत कहीं ना कहीं अपनी चमक खो रहा है. इसका कारण है युवाओं के, नागरिकों के मन में राष्ट्रभक्ति का अभाव.
इस परिस्थिति का वर्णन करते हुए हिंदी के प्रख्यात कवि दुष्यंत कुमार जी की कुछ पंक्तियां बिल्कुल सटीक बैठती है। हो गई है पीर पर्वत सी पिघलनी चाहिए, इस हिमालय से कोई गंगा निकलनी चाहिए। ये दीवारें पर्दों की तरह हिलने लगी है, कोशिश लेकिन थी ये बुनियाद हिलनी चाहिए। मेरे मन में ना सही तेरे मन में सही, हो कहीं भी, लेकिन एक आग जलनी चाहिए, एक आग जलनी चाहिए। हमारा कर्तव्य है राष्ट्रभक्ति की इस आग को अपने हृदय में जलाए रखें, क्योंकि यही ज्वाला भविष्य के दीप प्रज्वलित करेगी। किंतु सबसे पहले ये जानना आवश्यक है कि राष्ट्रभक्ति क्या है। राष्ट्रभक्ति ये शब्द, ये भावना केवल व्याकरण तक सीमित नहीं है। ये वो भाव है जो हमारे हृदय में धड़कन बनकर धड़कता है। ये कोई उत्सव का वस्त्र नहीं है जो कुछ समय के लिए पहना जाए और फिर उतार कर रख दिया जाए। ये अखंड दीप है जो हमारे हृदय में जलता रहना चाहिए। तिरंगे को सलामी देना राष्ट्रभक्ति नहीं है। उस तिरंगे के हर रंग की गरिमा समझकर अपने कर्मों से उस हर रंग का अर्थ समझाना राष्ट्रभक्ति है। हम जब सुभाष चंद्र बोस, सरोजिनी नायडू, महात्मा गांधी ऐसे नाम सुनते हैं, इनकी कथाएं सुनते हैं, तब हमारा सीना गर्व से फूला नहीं समाता। पर आज इस देश को क्रांतिकारकों की क्रांतिकारकों की नहीं बल्कि ऐसे युवाओं की आवश्यकता है जो स्टार्टअप शुरू कर इस देश को देश को आत्मनिर्भर बनाए, नवाचारों से भारत को समृद्ध करे और कर्तव्य निष्ठा और ईमानदारी से इस देश के प्रति अपना कर्तव्य निभाए। भारत के पूर्व प्रधानमंत्री तथा प्रसिद्ध लेखक अटल बिहारी वाजपेयी जी ने लिखा था, भारत कोई भूमि का टुकड़ा नहीं है, ये एक जीता जागता राष्ट्र पुरुष है। हिमालय इसका मस्तक है, गौरी शंकर इसकी शिखा है, दिल्ली इसका दिल है, पंजाब और बंगाल इसके दो मजबूत कंधे हैं, कन्याकुमारी इसके चरण है, सागर इसके पांव पखारता है। ये वंदन की भूमि है, अभिनंदन की भूमि है, ये तर्पण की भूमि है, ये अर्पण की भूमि है। यहाँ का कंकर कंकर शंकर और बिंद बिंद गंगा जल है। हम जिएंगे तो इसके लिए, मरेंगे तो इसके लिए, और मरने के बाद भी अगर हमारी अस्थियों को विशाल समुद्र में फेंक दिया जाए तो उनसे केवल एक ही नाद सुनाई देगा, भारत माता की जय, भारत माता की जय। इस देश के भविष्य का नवनिर्माण हम युवाओं को करना है, क्योंकि हमें हमारे देश के स्वतंत्रता संग्राम में सहभागी होने का सौभाग्य प्राप्त नहीं हुआ, किंतु हमारे पास स्वर्णिम अवसर है इस देश के विकास के महायज्ञ में स्वयं की आहुति देने का। क्योंकि हमारे आदर्श विवेकानंद जी ने कभी कहा था कि मुझे केवल सौ ऊर्जावान युवक लाकर दो, उनके साथ मिलकर मैं इस देश की दशा और दिशा दोनों बदल कर रख दूंगा। यदि मन में राष्ट्रभक्ति का दिया जलाता हुआ युवक सामने खड़ा हो तो उसकी कोई परिभाषा नहीं की जा सकती, किंतु एक परिदृश्य अवश्य दिया जा सकता है जो संजीवनी पर्वत लाने का अदम्य साहस रखे, जो गोवर्धन गिरधारी बनकर मर्यादा पुरुषोत्तम सी रक्षा करे, लक्ष्मीबाई का युद्ध, पद्मिनी का आत्मसम्मान, सीता का संयम, नांगेली का समर्पण, जलकारी के दायित्व के साथ साथ आदि गुरु शंकराचार्य, रामानुजाचार्य, माधवाचार्य जी का ब्रह्म तत्व ज्ञान हो। सर्वे भवन्तु सुखिना सर्वे संतु निरामया कहते हुए माँ भारती को यशस्विनी बनाए और फिर कहे, कौन सो काज कठिन जग माही, जो नहीं होत तात तुम पाही। हर युवक को पूरे दिल से, पूरे मन से, प्रयासों के साथ इस भारत के प्रति राष्ट्रभक्ति की भावना से कार्य करना होगा। आध्यात्म में रुचि रखने वाला युवा आध्यात्म का प्रचार करे। शास्त्रों से परिपक्व युवा सरोजिनी नायडू बनकर भारतीय संस्कृति का परचम विदेशों में लहराए। तकनीक जानने वाला युवा डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम बने। आई I T, N I T से पढ़ने वाले छात्र नासा नहीं बल्कि इसरो के लिए काम करे। साहित्य की रचना ऐसी हो कि नोबेल भारत को प्राप्त हो। संगीत ऐसा बने कि हर घर में लता मंगेशकर जन्म ले। शिष्टाचार यूं अपनाया जाए कि जापान से पहले भारत का नाम आए। भारत की कोई बेटी हेमा दास बनकर स्त्री सशक्तिकरण का उदाहरण दे तो भारत के लिए दे। जो दौड़ सकता है वो दौड़े, जो चल सकता है वो चले, जो रेंग सकता है वो रेंगे, किंतु अपना कर्तव्य अवश्य निभाए। क्योंकि राष्ट्रभक्ति का दिया अगर मन में जलाया जाए तो किसी शत्रु की हिम्मत नहीं भारत की ओर आंख उठाकर देखने की, किसी भ्रष्टाचारी की जुर्रत नहीं इस पवित्र मिट्टी को कलंकित करने की, किसी युवा का सामर्थ्य नहीं उसके देश के प्रति कोई बुरा कार्य करने की, कोई बुरा सोच रखने की। अपनी अभिव्यक्ति के अंत में इस देश के उन नवदधीचियों को जो भविष्य में अपने देश के लिए अस्थियां दान करने से भी पीछे नहीं हटेंगे, उनको अटल बिहारी वाजपेयी जी की कुछ पंक्तियां समर्पित करती हूँ और अपनी वाणी को विराम देती हूँ। हम पड़ाव को समझे मंजिल, लक्ष्य हुआ आंखों से ओझल, वर्तमान के मोह जाल में आने वाला कल न भुलाए, आओ फिर से दिया जलाए। आहुति बाकी यज्ञ अधूरा, अपनों के विघ्नों ने घेरा, अंतिम जय का वज्र बनाने नवदधीची हड्डियां गलाए, आओ फिर से दिया जलाए। जय हिंद, जय भारत।
उत्तर यत्र हिमद्रस्य हिमाद्रेकीय द्रेक्षिणम वर्षतती भारत नाम भरती यत्र सनंतती. म्हणजे समुद्रापासून उत्तरेला आणि हिमालयापासून दक्षिणेला जी भूमी आहे ना, तिचं नाव भारत आहे आणि या भारत भूमीची संतती ते भारतीय आहे आणि मला गर्व आहे की मी या भारत देशाची नागरिक आहे. नमस्कार, मी स्पर्धा क्रमांक एकशे दोन आणि आजचा विषय बोलते मूळ भारताची संस्कृती आणि नवे बदल. भारतीय संस्कृती ही फक्त एक इतिहास नाही आहे, ही प्रत्येक भारतीयाची ओळख आहे, एक भावना, एक वारसा आहे. कारण आमचा देश हा विविधतेने नटलेला आहे. आमच्या एका प्रत्येक सणाला, एका परंपरेलाही अर्थ आहे. कारण की आमचा देश हा अख्ख्या जगामध्ये वसुधैव कुटुंबकम असा नारा गाजवतो. वसुधैव कुटुंबकम हे कसा आमचा नारा गाजवतो ना, हे तुम्हाला आम्हाला मी एका छोट्याशा उदाहरणावर सांगतो. एकदा काय होतं, वडील आणि मुलगा असतो. वडिलांना त्या दिवशी कार्यालयाला सुट्टी असते आणि मुलगा त्यांच्याकडे वारंवार येतो की बाबा आपण खेळूया, बाबा आपण खेळूया. बाबा म्हणतात, बाळा थांब, खेळूया आपण. मुलगा परत येतो, बाबा आपण खेळूया ना. बाबा म्हणतात, बाळा थांब ना, खेळू ना आपण. मुलगा परत येतो, परत येतो, परत येतो. बाबा कंटाळतात, तर याचं काय करा. बाबा काय करतात माहितीये का, त्यांच्या जवळच नाही जगाचा नकाशा असतो, त्या नकाशाचे ना चार पाच टरा टरा तुकडे फाडून फेकून देतात आणि म्हणतो, बाळा आपण ना एक आपण ना एक खेळ खेळूया. म्हणतात कोणता? मी ना हा नकाशा आहे ना, हा जगाचा नकाशा असा फाडलेला आहे, तुला काय करायचं आहे, तो नकाशाना जोडायचा आहे. मुलाला फार आनंद वाटतो की माझे बाबा माझ्या बरोबर आज खेळणार आहेत. मुलगा काय करतो, तो नकाशा घेतो आणि तो नकाशा माहितीये का जोडून ना अवघ्या पाच ते दहा मिनिटात बाबांकडे येतो. बाबा मी नकाशा जोडलाय. तर बाबाला प्रश्न पडते, अख्ख्या माझ्या उभ्या आयुष्यात मी साधा महाराष्ट्राचा का विदर्भाचा नकाशाही जोडला नाही, या माणसाने, या छोट्याशा बाळाने अख्खा जगाचा नकाशा कसा काय जोडला? तर याच्यावर बाबा त्याला म्हणतात, बाळा मला सांग, तू हा अख्खा जगाचा नकाशा अख्ख्या दहा ते पाच मिनिटात कसा काय जोडला? तर त्यावरती तो मुलगा म्हणतो, बाबा तुम्ही जो नकाशा फाडून दिला ना, त्या नकाशाचा मी जेव्हा उलटा केला ना, तेव्हा त्याच्या मागे एका माणसाचं चित्र होतं. बाबा मी त्या नकाशा मागचा तो माणूस जोडत गेलो आणि जग आपोआप जोडला गेलं. आणि आमची भारताची संस्कृती ही आम्हाला जगाशी जोडते, म्हणून आम्ही म्हणतो वसुधैव कुटुंबकम. आमच्या असणाऱ्या प्रत्येक परंपरेला, प्रत्येक सणाला अर्थ आहे. हिमालयाच्या शांतीपासून तर कन्याकुमारीच्या शक्तीपर्यंत, अजिंठ्याच्या लेण्यापासून तर ताजमहालाच्या संगमरमरपर्यंत, छत्रपती शिवरायांच्या मावळ्यांपासून तर बंगालच्या कवी टगोरापर्यंत भारताची संस्कृती, अध्यात्म, भावना, विज्ञान याचं उत्कृष्ट उदाहरण आपल्या समोर गाजवते. आपल्या पूर्वजांनी ना आपल्याला ही संस्कृती दिलेली आहे, ती फक्त पिढी पिढी परंपरेचा संच नाही आहे, ती माणसाला अध्यात्म, भावना याचं शिकवण देणारी संस्कृती आहे. पण आपण हा सगळं झालं विचार करा, आपण ही मूळ संस्कृती जपत आहोत काय? मला हे ठाऊक आहे की बदल हा काळाचा नियम आहे. वेद लिहिण्यात आले होते, तो एक बदल होता. जेव्हा अख्ख्या जगाने आम्हाला विचारलं होतं की तुमच्या भारताकडे काय आहे, अख्ख्या भारताला म्हणलं होतं की तुम्ही अगदी शून्य आहे, तेव्हा आर्यभट्टांनी त्या शून्याचा शोध लावून अगदी त्या शून्यातून विश्व व्यापलं होतं. तो बदल होता. स्वामी विवेकानंदांनी जेव्हा पश्चिमात्य देशामध्ये भारताची हजेरी लावली होती, तोही एक बदल होता. आणि येणाऱ्या भवितव्यामध्ये स्वातंत्र्याला शंभर वर्ष पूर्ण होतील तेव्हा आम्ही डिजिटल इंडियाची संकल्पना बघतोय, भवितव्याकडे जातोय, आम्ही तोही बदल घडवून येऊ. आधुनिकतेच्या विकासावरती फार उंचतेने चालतोय माझा देश, परंतु आपण हे बघत आहोत की पुढे चालतोय माझा देश, आधुनिकतेच्या वाटेवरती चालतोय माझा देश, परंतु ही आधुनिकता, ही नवे बदल जे येत आहे ते संधी की संकट? नवे बदल हे जणू काही एक नाणं आहे, त्या नाण्याची एक बाजू अर्थातच संधी. नव्या बदल आपल्याला संध्या प्राप्त करून देत आहे, रोजगार प्राप्त करून देत आहे, परंतु ना त्याच नाण्याची दुसरी बाजू जर आपण बघितली ती म्हणजे संकट. तर काय होईल? आधुनिकतेच्या वाटेवरती चालत असताना आपण अगदी पाश्चात्य जीवनशैलीच्या आहारी जातोय. आपले सण, आपले परंपरा, आपली संस्कृती विसरून आपण व्हॅलेंटाईन्स डेच्या आहारी जातोय. अगोदर काय व्हायचं माहितीये का, आपल्याकडे ना संयुक्त कुटुंब अशी पद्धत होती, परंतु आज आपण बघतो की बायको लेकरं मुलं घरात आणि आजी आजोबा मात्र वृद्धाश्रमात दिसतात. असं का होत आहे? आपली संस्कृती तर आपल्याला असं सांगत नाहीये. मग कारण आजीची ही संकल्पना होती, आमची आजी ना आम्हाला रात्री झोपत असताना राजा राणी चोर सिपाही अशा वेगवेगळ्या कथा सांगायची, परंतु त्या आजीची आजीची जागा, त्या आजी ही संकल्पनाची जागा आता ऍपलच्या सिरी आणि अँड्रॉइडच्या अलेक्साने घेतलेली आहे. अगोदर ना आपला जर का वाढदिवसही असला ना तर परंपरा होती की मंदिरात जायचं, भगवंतापुढे नतमस्तक व्हायचं आणि दिवा लावायचा. परंतु मंदिर हे जे ठिकाण आहे आता फक्त एका व्यवसायापुरतं सीमित झालेलं आहे. आणि आजची पिढी ही वाढदिवसाला दिवा लावण्याऐवजी इंस्टाग्रामवरती स्टोरी लावत आहे आणि मंदिराच्या ठिकाणी क्लबला जाऊन हजेरी लावत आहे आणि व्यसनाधीन होत आहे, दारूला, सिगारेटला, ड्रग्सला. मित्रांनो, व्यसन ही अशी गोष्ट आहे ना ती माणसाला नेहमी संपवते. जन्माला आल्यापासून तर आतापर्यंत या आयुष्यानंही तुमचं व्यसन लावून घेतलं नाही, मग हे व्यसन तुम्हाला खरंच आयुष्यभर टिकणार आहेत का? पाश्चात्य पहनावा, पाश्चात्य पहनावा, गलिच्छ पहनावा आजकाल इतका वाढलेला आहे ना की ट्रेडिशनल पहनावा, भारतीय पहनावा हा मला फक्त जेव्हा कॉलेजमध्ये ट्रेडिशनल डे साजरा होतो ना तेव्हा आम्हाला आठवतं की हा आपल्याकडे तर हा पहनावा पण आहे, आपल्याकडे तर हा पहनावा आहे. अशी सध्या परिस्थिती आलेली आहे. आमचे ना जे प्रेरणास्थान असायला पाहिजे, अब्दुल कलाम असू द्या, सावित्रीबाई फुले असू द्या, महाराणा प्रताप असू द्या, पण यांच्या ठिकाणी आता फक्त सोशल मीडियावरच्या इन्फ्लुएन्सर इन्फ्लुएन्सर्सने घेतलेली आहे, गलिच्छ सिनेमांनी घेतलेली आहे. आजकालचे लोक, आजकालची पिढी लोककला, लोकगीते, लोकसंस्कृती हे नाही बघत. जेव्हा इन्स्टाच्या फीडमध्ये प्रेमानंद महाराज येतात आणि ते ज्ञानाच्या गोष्टी सांगतात ना, तेव्हा ते टू मॅक्स स्पीडमध्ये चालवलं जातं. परंतु जेव्हा पुष्पाचा गाणं येतो ना, तर तो अगदी अगदी ऐकला जातो. अशी सध्याची परिस्थिती आजकाल आलेली आहे. आधुनिकतेच्या वाटेवरती आपल्याला चालायचं आहे, परंतु स्वतःची स्वतःची मूळ परिस्थिती, स्वतःचे मुळा विसरायच्या नाही आहेत, कारण आपली जबाबदारी आहे ती. भारताची संस्कृती जर का आपल्याला जपायची असेल तर आपल्याला आपल्या जबाबदाऱ्या जाणून घ्याव्या लागतील आणि त्या कशा जाणून घ्यायच्या ते मी तुम्हाला नाही का संत कबीरांच्या एका दोह्यातून सांगते. संत कबीर त्यांच्या एका दोह्यात म्हणतात, जो रहीम उत्तम प्रकृती का करी सकत कुसंगा, चंदन विषिक व्यापक नाही लपटे रहत भुजंगा. म्हणजे चंद चंदनाच्या झाडाला जशी साप नाल गुंतानी घालतो, परंतु चंदन जसं त्या सापाचं विष आत्मसात करत नाही ना, तसं आपल्याला आधुनिकतेच्या प्रवासाकडे जायचं आहे, परंतु आपल्याला आपल्या मुळा विसरायच्या नाहीये, कारण की आपल्याला येणाऱ्या भवितव्यामध्ये डिजिटल इंडियाचं स्वप्न साकारायचं आहे. कारण की सध्याच्या परिस्थितीचे युवक युवक म्हणतात पढेंगा इंडिया तर पढेंगा इंडिया, पण मी म्हणते की पढेंगा इंडिया और इंडिया में ही रहेगा इंडिया तो बढ़ेगा इंडिया. कारण अर्थ काय, तुम्ही शिकवल्यानं जर का बाहेर देशात जाताय तर आपल्याला सध्याच्या परिस्थितीमध्ये इंग्रजी बोलणं हे फार प्रतिष्ठावान वाटतं. आपण आपली माय मराठी विसरत चाललोय. माय मराठी जन्माला आलो तेव्हापासून पहिला शब्द आपण आई म्हणायला शिकतो, माय म्हणायला शिकतो, आपण ती आपली माय मराठी विसरत चाललेलो आहे. सध्याची परिस्थिती, सध्याच्या पिढी जसा जसा प्रश्न विचारतो ना की काय हो बाबा, रामाचं रामायण आणि श्रीकृष्णाची महाभारत खरंच होऊन गेली का? तसं येणाऱ्या पिढीनं आपल्याला हा प्रश्न विचारायला नको की Dad, I have learned in history today that there was a language known as Marathi. ही परिस्थिती येऊ देऊ नका. माझं आव्हान आहे तुम्हा आम्हा सर्वांना, भारतीय बना आणि भारतीयत्वाचा अभिमान बाळगा. धन्यवाद.